नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये गुळाचा वापर केल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले पाच महत्त्वाचे फायदे पाहायला मिळतात आणि आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या गुळाचा वापर हा कधी करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल, तर या विषयावरती माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी गुळाचा वापर हा करतच असाल, मग अशा पाच ठिकाणी जर आपण आपल्या पशूंमध्ये या गुळाचा वापर त्या ठिकाणी केला तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या गुळाचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला गुळामध्ये त्या ठिकाणी कुठले घटक हे पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला कार्बोहायड्रेट्स दिलेले असते, यामध्ये आपल्याला सुक्रोज असते, ग्लुकोज असते, यामध्ये आपल्याला आयर्न दिलेले असते, कॅल्शियम असते, फॉस्फरस असते, मॅग्नेशियम असते, पोटॅशियम असते, झिंक असते, त्यासोबतच व्हिटॅमिन बी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गुळामध्ये आपल्याला हे जे सर्व घटक दिलेले असतात तर यामुळे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर या गुळाचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला त्या ठिकाणी अतिशय सुंदर रिझल्ट आणि अतिशय सुंदर फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये या गुळाचा वापर हा कुठे करायला पाहिजे आणि या गुळाचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण गुळाचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये ऊर्जेची कमतरता दिसत असेल, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची कमजोरी त्या ठिकाणी दिसत असेल तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंमध्ये या गुळाचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, आपले पशु जर ताजे व्यायलेले असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा ऊर्जेची कमतरता आलेली असते. आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल तर त्यानंतर सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना कमजोरी आलेली असते. तर अशा स्थितीमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये या गुळाचा वापर जर त्यांच्या आहारात केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांना ऊर्जा देण्यासाठी, आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये जी आलेली कमजोरी आहे तर ती भरून काढण्यासाठी या गुळाचा त्या ठिकाणी आपल्याला अतिशय चांगला फायदा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपले जे ताजे व्यायलेले पशु आहेत त्यांच्यामध्ये जर आपण बाजरी उकडवून तिच्या त्या बाजरीमध्ये या गुळाचा जर त्या ठिकाणी वापर करून आपल्या पशूंना आहारामध्ये त्या ठिकाणी खाऊ घातला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये अतिशय सुंदर रिझल्ट हे पाहायला मिळतात. आपल्या पशूंच्या शरीराला तात्काळ त्या ठिकाणी ऊर्जा मिळते. आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन देखील वाढवण्यासाठी या गुळामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो.
त्यामुळे आपल्याला जर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कुठेही ऊर्जेची कमतरता दिसत असेल, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कमजोरी दिसत असेल, आपल्या पशूंमध्ये त्यांना जर त्यांना चारा खाण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या आपल्याला समस्या पाहायला मिळत असतील, आपले पशु जास्त दिवसांपासून त्या ठिकाणी आजारी असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांचे ट्रान्सपोर्टेशन झालेले असेल, तर अशा स्थितीमध्ये आपण या गुळाचा वापर आपल्या पशूंमध्ये अवश्य करा. आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी सुंदर असे रिझल्ट हे पाहायला मिळतील. तसेच आपण जर हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या गोठ्यावरती नवीन पशु खरेदी केलेले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना अतिरिक्त ऊर्जेची गरज असते, आपल्या पशूंच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला असतो, तर तो दूर करण्यासाठी देखील आपण आपल्या पशूंमध्ये या गुळाचा वापर त्या ठिकाणी करू शकतो आणि आपल्या पशूंमध्ये त्या गुळाचे चांगले फायदे हे देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये इतर जे पशु असतील त्यांना सुद्धा थंडीच्या दिवसामध्ये अतिरिक्त ऊर्जेची गरज असते, तर ती देण्यासाठी देखील आपण या गुळाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो आणि आपल्या पशूंना या गुळाचे त्या ठिकाणी चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, आपण गुळाचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता जाणवत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, गुळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला आयर्न असते, आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॉपर असेल, त्यानंतर फोलिक ॲसिड असेल, यांची कमतरता भरून काढण्यासाठी देखील गुळ त्या ठिकाणी महत्त्वाचे कार्य करतो आणि त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची वाढ करण्यासाठी या गुळाचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता जाणवत असेल, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कमजोरी आलेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गुळाचा वापर करून आपल्या पशूंना चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये खास करून आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा गुळाचा वापर करू शकतो. मित्रांनो, आपल्या गाभण पशूंच्या शरीरामध्ये त्यांना बऱ्याच वेळा रक्ताची कमतरता त्या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळते आणि आपल्या गाभण पशूंमध्ये आपण त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता येऊ न देणे ही काळजी घेणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपण जर आपल्या गाभण पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी गुळाचा वापर केला तर आपल्याला आपल्या गाभण पशूंच्या गर्भाचा विकास चांगला करण्यासाठी, आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची जी कमतरता आहे तर ती भरून काढण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा निश्चितच होतो. त्यामुळे आपण आपल्या गाभण पशूंमध्ये सुद्धा या रक्त गुळाचा त्या ठिकाणी वापर करा, आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी सुद्धा चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, गाभण पशूंमध्ये आपण गुळाचा वापर करताना त्या ठिकाणी त्यांच्या आहारामध्ये लिंबाचा किंवा लिंबाच्या रसाचा जरी त्यासोबत वापर केला तरीही मित्रांनो आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आपल्या या गाभण पशूंमध्ये पाहायला मिळतील. लिंबामध्ये त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी दिलेले असते, यामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला स्ट्रेस दूर करण्यासाठी, आपल्या पशूंचे पचन चांगले ठेवण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी सुद्धा या गुळाचा व या लिंबाचा एकत्रित वापर त्या ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी देईल. मित्रांनो, गुळाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये होणारा जो काही तिसरा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांचे हाडांना मजबूत करण्यासाठी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम यांची पूर्तता करण्यासाठी आपण या गुळाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो.
मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम यांची जर कमतरता असेल तर आपल्या पशूंची हाडे जी आहेत तर ती कमकुवत होताना आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर या गुळाचा वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांची हाडे मजबूत ठेवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये व्हिटॅमिन डी थ्रीचे जे काही शोषण आहे तर ते व्यवस्थित करण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम यांचा जो बॅलन्स आहे तर तो व्यवस्थित ठेवण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण गाभण पशूंमध्ये सुद्धा गुळाचा वापर करून आपल्या पशूंच्या हाडांना बळकटी त्या ठिकाणी देऊ शकतो किंवा आपले जे लहान बछडे आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा दुधामध्ये जर त्या ठिकाणी गुळाचा आपण एकत्रित वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या हाडांना मजबूत करण्यासाठी या गुळाचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या हाडांसंबंधित समस्या असतील, आपल्याला त्यांना तंदुरुस्त ठेवायचे असतील, त्यांची हाडे मजबूत ठेवायचे असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गुळाचा वापर अवश्य आपल्या पशूंच्या आहारामध्ये केला तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळते. मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये गुळाचा वापर करून आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी सुद्धा फायदा देऊ शकतो. मित्रांनो, गुळाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे पचन आहे तर ते पचन चांगले ठेवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. आपल्या पशूंच्या पोटामध्ये असणारे जे काही सूक्ष्मजीव आहेत, जे चांगले सूक्ष्मजीव आहेत तर त्यांना वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. आपल्या पशूंच्या तोंडामधील जी काही लाळ आहे तर तिचा देखील स्राव वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला या गुळाचा चांगला फायदा हा नक्कीच पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन सुधारण्यासाठी या गुळाचा त्या ठिकाणी महत्त्वाचा फायदा आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक कुठल्याही कारणास्तव कमी झालेली दिसत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या गुळाचा वापर करून आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी नक्कीच चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, आपल्या ताज्या व्यायलेल्या पशूंमध्ये त्यांचे चारा खाण्याचे जे काही प्रमाण आहे किंवा खुराक खाण्याचे प्रमाण आहे तर ते कमी झालेले असते, तर अशा ताज्या व्यायलेल्या पशूंमध्ये आपण बाजरी उकडवून त्या ठिकाणी या गुळाचा वापर करून आपल्या या पशूंना देऊ शकतो आणि आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना जी एनर्जीची, व्हिटॅमिन, मिनरलची गरज आहे तर ती पूर्तता करून आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी त्या ठिकाणी या गुळाचा चांगला फायदा हा घेऊ शकतो. मित्रांनो, गुळाचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपले जे दूध देणारे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी या गुळाचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, मॅग्नेशियम असेल, एनर्जी असेल यांची कमतरता झाली तर आपल्या पशूंमध्ये दुधाचे उत्पादन कमी होते. आपले जे पशु आहेत ते जर चारा कमी खात असतील, त्यांचे पचन बिघडलेले असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी आपल्याला पाहायला मिळत असते. त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना या सर्व घटकांची पूर्तता या गुळाच्या माध्यमातून करू शकतो आणि आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढ करू शकतो. मित्रांनो, आपले जर ताजे व्यायलेले पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपण गुळासोबत खोबऱ्याचा आणि मेथी दाण्याचा त्यांच्या आहारामध्ये जर त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये कमीत कमी तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत वाढ करण्यासाठी या गुळाचा त्या ठिकाणी चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच थंडीच्या दिवसामध्ये जर आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन कमी झालेले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या गुळाचा वापर करून आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढ करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर त्यांना खूप दिवसांपासून कुठलाही आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या पशूंमध्ये या गुळाचा वापर करून आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी आणि या आजारापासून आपल्या पशूंना ठीक करण्यासाठी देखील गुळाचा त्या ठिकाणी चांगला फायदा हा घेऊ शकतो. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये कुठेही कमतरता दिसत असेल, कुठल्याही कारणास्तव दिसत असेल तर आपण अवश्य आधी आपल्या पशूंच्या आहारामध्ये या गुळाचा त्या ठिकाणी वापर करा. आपल्याला निश्चितच आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये गुळाचा जो काही डोस आहे तो कशा पद्धतीने त्या ठिकाणी देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो आपण साधारणतः अडीचशे ग्रॅम ते पाचशे ग्रॅम या दरम्यान आपल्या मोठ्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी गुळाचा वापर करू शकतो. यामध्ये आपल्या आपण पशूंच्या खुराकामध्ये देऊ शकतो किंवा गुळवणी करून ते आपण आपल्या पशूंना पाजू शकतो. तर याप्रमाणे आपल्याला जे काही सोपे असेल तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंमध्ये या गुळाचा वापर त्याप्रमाणे करू शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या जाणवत असतील तर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या गुळाचा त्या ठिकाणी अवश्य वापर करा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.